राज्याचे उपमुख्यमंत्री ajit pawar यांच्या निधनानंतर सर्वांनाच मोठा धक्का बसलाय. मुंबईहून BARAMATI ला जात असताना BARAMATI विमानतळाच्या अगदी जवळ ajit pawar यांच्या विमानाचा भीषण अपघात झाला. या अपघातानंतर सुरुवातीला सांगितलं गेलं की ajit pawar गंभीर जखमी असून त्यांना रुग्णालयात दाखल करण्यात आलंय. मात्र त्यानंतर लगेचच ajit pawar यांच्या निधनाची बातमी पुढे आली. आजही कुणाला विश्वास बसत नाही की ajit pawar आपल्यात नाहीत. जिल्हा परिषद आणि पंचायत समितीच्या निवडणुकीच्या प्रचार सभेसाठी ajit pawar निघाले होते. धावपट्टीच्या अगदी जवळ त्यांच्या विमानाचा अपघात झाला. ajit pawar यांच्या विमान अपघाताचे अनेक व्हिडिओ पुढे आले. आकाशातच ajit pawar यांचं विमान एका बाजूला कोलमडताना स्पष्टपणे व्हिडिओमध्ये दिसलं. सीआयडी कडून ajit pawar यांच्या विमान अपघाताची चौकशी केली जातेय. ajit pawar यांच्या सचिवांचीही सीआयडीने चौकशी केली आहे. ajit pawar यांच्या निधनानंतर पवार कुटुंबावर दुःखाचा डोंगर कोसळलाय. सुनेत्रा पवार यांनी उपमुख्यमंत्री पदाची शपथ घेतली. मात्र या दरम्यान पवार कुटुंबातील वादही पुढे आला. ऐन जिल्हा परिषद आणि पंचायत समितीच्या निवडणुकीच्या तोंडावर ajit pawar यांचं निधन झाल्यानं सर्वच राजकीय पक्षांनी म्हणावा तसा प्रचार अजिबात केला नाही. जिल्हा परिषद आणि पंचायत समितीच्या निवडणुकीच्या मतदान प्रक्रियेनंतर उपमुख्यमंत्री सुनेत्रा पवार यांनी लोकांचे आभार मानले. उपमुख्यमंत्री सुनेत्रा पवार यांनी सोशल मीडियावरती पोस्ट शेअर करत म्हटलंय की जिल्हा परिषद व पंचायत समिती सार्वत्रिक निवडणूक दोन हजार सव्वीस या लोकशाहीच्या उत्सवात उत्स्फूर्त व सक्रिय सहभाग नोंदवला. आपला मतदानाचा हक्क बजावून लोकशाही अधिक मजबूत केल्याबद्दल सर्व मतदार बंधू भगिनींचे मनपूर्वक आभार. संपूर्ण निवडणूक प्रक्रियेदरम्यान राष्ट्रवादी परिवारावर दुःखाचा डोंगर कोसळलेला असताना आपले लाडके नेते राज्याचे दिवंगत उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांच्या दूरदृष्टीतील ग्रामीण महाराष्ट्राच्या प्रगतीच्या संकल्पपूर्तीसाठी शिस्तबद्ध, एकजुटीने आणि निष्ठेने पक्षासाठी कार्य करणाऱ्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या सर्व मान्यवर नेते, आजी माजी पदाधिकारी, कार्यकर्ते व हितचिंतक यांचे विशेष आभार. आपल्या समर्पणामुळे, अथक परिश्रमांमुळे आणि संघटित प्रयत्नांमुळेच पक्षाचे तसंच आदरणीय अजितदादांचे विचार व कार्य अधिक सक्षम आणि परिणामकारक पुढे जात आहे. मनपूर्वक धन्यवाद, असं सुनेत्रा पवार यांनी म्हटलेलं आहे. एका बाजूला पवार कुटुंबियांनी हा धक्का पचवलेला आहे की दादा आता आपल्यात नाहीये, मात्र महाराष्ट्राला अजूनही असं वाटतंय की कदाचित दादांना शरद पवारांनी लपवलेलं असावं आणि कदाचित शरद पवारांना अंदाज आलेला असावा की दादांच्या जीवाला धोका आहे आणि म्हणूनच कदाचित शरद पवारांनी आपल्या दादाला सुखरूप ठिकाणी ठेवलेला आहे. अशा आशयाचे पोस्ट सुद्धा सोशल मीडियावरती व्हायरल होत आहेत आणि त्याचप्रमाणे अजितदादा जिवंत आहेत आणि त्यांचा लवकरच कमबॅक होणार आहेत असे सुद्धा काही पोस्ट सोशल मीडियावरती मोठ्या प्रमाणात व्हायरल होत आहेत.